बुलढाणा तालुक्यातील मोहेगावजवळ असलेल्या माळेगाव येथील वनविभागाने सातशे पन्नास हेक्टरवरील अतिक्रमण हटविल्याने जवळपास शंभर ते सव्वाशे अतिक्रमणधारकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या देत घरातील सर्व साहित्य आणून रात्री नऊ वाजता उघड्यावर संसार मांडला आहे. त्यामुळे यंत्रणेची धांदल उडाली असून मोहेगाव जवळ असलेल्या माळेगाव येथील वनविभागाच्या सातशे पन्नास हेक्टरवरील वनजमिनीवर तीस ते पस्तीस वर्षापासून ग्रामस्थ राहत होते. मात्र आता वनविभागाने ग्रामस्थांच्या राहत्या जागेवरील अतिक्रमण हटवले आहे. त्यामुळे त्यांचा संसार उघड्यावर पडला आहे. रात्रीच्या मेल एक्सप्रेससह हॉलिडे स्पेशल गाड्यांची ट्रॅफिक सकाळपर्यंत सुरू असल्यामुळे लोकल ट्रेन उशिराने धावले. यामुळे चाकरमान्यांना निश्चित स्थळी पोहोचायला उशीर होणार म्हणून प्रवाशांमध्ये रेल्वे विरोधात संतापाची लाट उसळली. वाळवा तालुक्यातील कुरळप परिसरात गेल्या पंधरा दिवसात तीन कुत्र्याचा व एका शेळीचा बिबट्याने फडशा पाडला. ही पंधरा दिवसातील चौथी घटना असून बिबट्याचा वावर सध्या मानवी वस्तीकडे वळला असून शेतकरी वर्गात धास्ती पसरली आहे. यातच शेतीची संध्याकाळची लाईट असल्याने या परिसरातील शेतकरी वर्ग शेतीला पाणी देण्यासाठी सुद्धा बिबट्याच्या भीतीने जात नाहीत. दिवसा लाईट मिळावी अशी ही शेतकरी वर्ग मागणी करत आहेत. शिवाय बिबट्याच्या वनविभागाने बंदोबस्त करावा अशी देखील मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे.
नमस्कार, मी उत्तम अशोक पाटील, राहणार कुरळप. आज अ, आमच्या इथं बाबरमळ्यात आमच्या वस्तीमध्ये बिबट्या येऊन आमचं बांधलेलं कुत्रं अ, खाऊन गेला आहे. सकाळी पहाटे चार साडेचारच्या दरम्यान वन विभागवाल्याने काय तर त्याचा बंदोबस्त केला पाहिजे. इथं मा मानववस्ती जास्त आहे, त्यामुळं इथं वन विभागाने काय तर त्याच्यावरती बंदोबस्त केला पाहिजे. आता इथं माणसा अ, कुत्र्यावर हल्ला झालेला आहे. अ, का पुढं जनावर आहेत इथं आमचे, त्यानंतर अ, दिवसा संध्याकाळी पाण्याकडे माणसं असतात, त्यांच्यावर सुद्धा हल्ला होऊ शकतोय. त्यामुळं अ, शक्यतो करून वन विभागावाल्यांनी त्याच्यावर काय तर बंदोबस्त करायला पाहिजे. आणि आता माणसं संध्याकाळच्या रात्रपाळीला पाणी पाजत जातात, अ, त्या त्यासाठी सुद्धा दिवसपाळीची लाईटीची व्यवस्था केली पाहिजे.
येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकींमध्ये भारतीय जनता पार्टी स्वबळावर निवडणूक लढवणार आणि ठाणे महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीच्या कमळाचा झेंडा रोवणार असे वक्तव्य भारतीय जनता पार्टीचे आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे तर माजी अध्यक्ष संजय वाघोले यांनी भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित अध्यक्ष संदीप लेले यांच्या निवडीच्या कार्यक्रमादरम्यान केले आहे.
त्याने पक्षाने पक्षाची रुटीन प्रक्रिया आहे, त्यामध्ये महाराष्ट्रातले सर्व अध्यक्ष बऱ्याचशा ठिकाणी बदलले गेले. मला देखील ठाण्यामध्ये आता काम करण्याची संधी दिलेली आहे पार्टीने. यापूर्वी मी अध्यक्ष होतो. मला संघटनात्मक कामात विशेष रुची आहे याची पक्षाला जाणीव होती. त्यामुळे पक्षाला येणाऱ्या महापालिकेच्या पार्श्वभूमीवर रवींद्र चव्हाण साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, यांना असं वाटलं असेल की संघटनात्मक कामासाठी संदीप जास्त योग्य आहे, म्हणून त्यांनी मला जबाबदारी दिलेली आहे.
तर महापालिकेची निवडणूक आहे, त्याची मोठी जबाबदारी तुमच्या हातात आहे.
तर महापालिका लागतील अशी अपेक्षा आहे. कोर्टाने आदेश दिलेले आहेत की महानगरपालिका निवडणुका घ्या. तर भारतीय जनता पार्टी नक्कीच महानगरपालिकेत, मी दोन हजार दहाला अध्यक्ष होतो तेव्हा पाचशे आठ झाले. दोन हजार सतराला मी पुन्हा सुदैवाने अध्यक्ष झालो. फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा आठाचे तेवीस झाले. आता पुन्हा फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत आणि मी पुन्हा सुदैवाने अध्यक्ष झालोय. त्यामुळे आता तेवीसशे किती व्हायचं ते नागरिकांनी ठरवलेलं आहे, ते नागरिक करणार आहेत.
स्वबळावर स्वबळावर
भाजप भाजपची वाढण्यासाठी काय कसा प्रयत्न प्रयत्न करणार आहे भाजप वाढण्यासाठी?
मी काय म्हटलं, भाजप वाढवण्याचा प्रयत्न करणे आमचं काम आहे, परंतु नागरिक मतं देणार आहेत तेव्हा नागरिकांनी ठरवल्यावर मी दावा करत नाही. पण भाजपचा कार्यकर्ता, तसा मस्के साहेब हे शिवसेनेचे कार्यकर्ते होते लहानपणापासून, शिव विद्यार्थी सेना, विद्या जिल्हा प्रमुख, मग महापौर झाले, खासदार झाले. तसा भाजपचा पण एखादा कार्यकर्ता महापौर, आमदार, खासदार व्हावा अशी सर्वांची इच्छा आहे.
स्वबळावर लढण्याचा अनेक वेळा अनेक या या तुमच्या निवडणीच्या याच्यामध्ये लढवण्याचा दावा केलाय, कसं बघताय?
काय आहे, खूप कार्यकर्ते बीजेपीत आले. पहिल्यांदी मोजके लोक होते, आता अख्ख्या ठाणे शहरामध्ये जवळजवळ चौदाशे बूथ आहेत. तर चौदाशे पैकी बाराशे बूथवर आमचे कार्यकर्ते आहेत. सर्व पॅनलमध्ये आमचे कार्यकर्ते आहेत. आता तेवीस नगरसेवक सिटिंग आहेत. उरलेल्या जागी देखील बऱ्याचशा कार्यकर्त्यांना लढायची इच्छा आहे आणि त्यामुळे स्वाभाविकच जास्तीत जास्त लोकांना लढायला मिळावं ही नक्कीच सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि ती शेवटी पक्षाच्या नेत्यांना मान्य करावी लागेल असं सगळ्यांचं म्हणणं आहे.
तर ठाणे हा सेनेचा बालेकिल्ला आहे, तर भाजपचा महापौर बसेल?
बसेल ना, का नाही बसणार? महाराष्ट्रात भाजपचा मुख्यमंत्री होईल हे दोन हजार चौदाच्या आधी कोणी बोललं होतं का? त्यामुळे काय होणार काय नाही होणार हे बरोबर नाही. जनता सर्वोपरी आहे. जनतेला वाटलं की भाजपचा महापौर करावा तर जनता महापौर भाजपचा करेल, का नाही करणार? महाराष्ट्रात जनतेने भाजपचे दोन वेळा मुख्यमंत्री केले. फडणवीस साहेबांना लोक विरोधकांनी टार्गेट केलं, त्यांना असं दाखवलं की त्यांच्यामध्ये काही क्षमता नाही, पण त्याच फडणवीस साहेबांना एकशे बत्तीस सीट देऊन महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं ना जनतेने. ज्या महाराष्ट्र काँग्रेसचा गड होता त्या दोन हजार चौदा साली देखील सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भाजप पुढे आला. मग ठाण्यात का नाही होणार? वेगळं काय आहे? सगळं तेच आहे, तीच माणसं आहेत. आम्हाला नीट काम करायला लागेल. आम्ही नीट काम केलं तर लोक आमच्याबरोबर येईल. आम्ही कुठे कमी पडत असतो तर लोक येणार नाहीत. आमची जबाबदारी येते.
महापौर आमचा बनवणं आणि लोकांनी मतं देणं ही आमची जबाबदारी आहे, आम्ही ती पार पाडू.
थोडेच दिवस अगोदर क्रिकेटपटू विराट कोहली याने कसोटी खेळीमधून निवृत्ती घेतली आहे, ज्याने संपूर्ण क्रिकेटप्रेमींमध्ये नाराजी पसरली आहे. कोहलीच्या निवृत्तीनंतर अनेक दिग्गजांनी त्यावर आपले मत व्यक्त केलंय. याच पार्श्वभूमीवर माजी अनुभवी खेळाडू आणि पनवेल क्रिकेट अकादमीचे प्रशिक्षक दिलीप वेंगसकर यांनी सुद्धा विराट कोहलीच्या निवृत्तीनंतर आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
एक तर ते जवळजवळ अठरा वीस वर्ष खेळले, अनेक वर्ष खेळले, चांगले खेळले क्रिकेट, परंतु हा त्यांचा निर्णय आहे. परंतु मला वाटलं की ते इंग्लंड सिरीज नंतर रिटायर होतील, परंतु त्यांनी आताच रिटायरमेंट घेतली. मला वाटतं की की स्थानिक जी मुलं खेळतात, क्रिकेट खेळतात, रणजी ट्रॉफी आहे, दुलीप ट्रॉफी आहे, इराणी कप आहे, तर त्यात त्यांनी ज्यांनी चांगला परफॉर्मन्स केला असेल तर त्यांना संधी मिळेल. तर मला वाटतं बी सी सी I त्यांच्यासाठी एक चांगलं फेलिसिटेशन फंक्शन ठेवतील इंग्लंडच्या टूरनंतर, असं मला वाटतं.
ऑपरेशन सिंदूरमधील भारतीय सैनिकांचे मनोबल वाढवण्यासाठी भाजपच्या वतीने राज्यभरात तिरंगी रॅली काढण्यात आल्या असून शहरामध्ये भाजपाच्या वतीने भाजपा मुख्य कार्यालय ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत भारत शौर्य तिरंगा यात्रा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताकडून ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानी आणि दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर देण्यात आलं आहे. दरम्यान देशाच्या तिन्ही दलाच्या सैनिकांनी केलेल्या या कामगिरीने भाजपाकडून आज भारत शौर्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले असून भाजपा आमदार महेश चौगुलेंसह पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. इगतपुरी तालुक्याच्या पूर्व भागात अवकाळी पावसाने धुमाकूळ घातलाय. अडसरे बुद्रुक येथील शेतकऱ्यांचा उन्हाळी कांदा पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अडीच हेक्टर क्षेत्रातील कांदा अवकाळीने चिखलात सडला असून तो कांदा वेचताना शेतकरी मेटाकुटीस आल्याचे विदारक चित्र पाहायला मिळत आहे. हा कांदा विकून आलेल्या पैशातून शेतकरी भात पिकाची लागवड करतात, मात्र आता हाशा तोंडाशी आलेला घास गेल्याने शेतकरी चिंतेत सापडलाय. शासनाने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
मी धोंडू सखाराम कातोरे, अडसरे बुद्रुक, फैरवाडी येथून बोलतोय. माझे कांद्याचं नुकसान झालेलं आहे आणि अ, या कांद्याचं नुकसानीचं भरपाई सरकारने भरून द्यावी. अ, जवळजवळ दोन अडीच हेक्टरमध्ये कांदा होता आणि अ, सरकारने याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं ही माझी कळकळीची विनंती.
भारतीय जनता पार्टी भिवंडी शहर जिल्हा अध्यक्षपदी रवी सावंत यांची निवड करण्यात आली असून शहरातील मध्यवर्ती कार्यालयात पदग्रहण सोहळा संपन्न झाला आहे. दोन हजार सहा पासून भाजपामध्ये कार्यरत असलेले रवी सावंत हे आमदार महेश चौगुले यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जात आहेत. रवी सावंत यांनी यापूर्वी भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष पदाची धुरा सलग दोन टर्म व दोन वेळा शहर जिल्हा महासचिव म्हणून जबाबदारीने सांभाळली आहे. तर विद्यमान अध्यक्षांसोबत ते शहर जिल्हा उपाध्यक्ष म्हणून कार्यरत होते. रवी सावंत यांच्या शहर जिल्हा अध्यक्षपदाच्या निवडीनंतर आमदार महेश चौगुले व मावळते शहर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट हर्षल पाटील यांच्यासोबत असंख्य पदाधिकारी कार्यकर्ते यांनी रवी सावंत यांना शुभेच्छा देत अभिनंदन केले. यावेळी भाजपचे अनेक कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाणे शहरामध्ये विविध ठिकाणी अनधिकृत बांधकामाचे पेव फुटले असताना ठाणे काँग्रेसच्या वतीने आज एका अनधिकृत इमारतीचा पर्दाफाश करण्यात आला. हा पर्दाफाश करत असताना शहरांमध्ये होत असलेल्या अनधिकृत इमारतींमध्ये राहायला येणाऱ्या लोकांना जर सुविधा महानगरपालिकेने पुरवल्या तर जे खरोखर टॅक्स भरणारे नागरिक आहेत त्यांच्यावर ताण पडेल व त्यांना योग्य ती सेवा महापालिका देऊ शकणार नाही, असा आरोप काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केले आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व दोन्हीही उपमुख्यमंत्री हे राज्य रामराज्य करत आहेत असे जाहीर केल्यानंतर राज्यात होणाऱ्या अनधिकृत इमारती किंवा येऊनमधील अनधिकृत बांधकामे असतील किंवा अनधिकृत बाल असतील, अधिकृत पब क्लब असतील यावर महानगरपालिका आयुक्त व पोलीस आयुक्त यांनी एकत्रित कार्यवाही करून निष्कर्षित करावे असे आदेश मुख्यमंत्री संबंधित अधिकाऱ्यांनी द्यावे अशी मागणी ठाणे शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी यावेळी केली आहे.
वारंवार अनधिकृत बांधकामांसंदर्भात मी लक्षवेध्या मांडल्या, आवाज उठवला, त्या अनुषंगाने चौकशी लागली. चौकशीच्या फेऱ्यात बरेच सहाय्यक आयुक्त अडकलेले आहेत आणि लक्की मिल कंपाऊंड आया झालेला आहे, साईराज इमारत झालेली आहे. एवढं सगळी भीती असताना, कायद्याची भीती असताना सुद्धा हे माफिया जे लँड माफिया आहेत ह्या अधिकाऱ्यांना घेऊन काल परवा ईडीची धाड पडली वसई विरारला नालासोपाऱ्यामध्ये. एवढं होऊन सुद्धा हे धजावत नाहीत. बघा तुम्ही, ह्या एवढी मोठी इमारत या नाल्यावरती नाल्या जे बांधतायत. मार्चपासून मी तक्रार करतोय. सामान्य जनता ही पिडले पिडली गेलेली आहे. इकडे सगळे दाख धाकाखाली आहेत, सगळ्यांना दादागिरी केली जाते स्थानिक नेत्यांच्या ह्याच्याकडून. आणि एकीकडे ठाण्यात एवढे ग्रहण प्रश्न असताना, घनकचऱ्याची व्यवस्थापनाचा प्रश्न असताना, पाण्याचा प्रश्न असताना, वाहतूक कोंडीचा प्रश्न असताना ह्या अनधिकृत इमारतींना जर नागरी सुविधा पुरवण्यासाठी तुम्ही जर उद्या पाणी देण्यासाठी, लाईट देण्यासाठी, आणखीन काय देण्यासाठी जर तुम्ही त्या नागरिक खर्च करत असाल तर हा सामान्य जनतेवरती कुठेतरी अन्याय आहे. सामान्य जनता तुप उपाशी आणि हे सगळे तुपाशी, आणि त्यामुळे ही अनधिकृत इमारत मी तुम्हाला आज दाखवली. अशा अनेक अन अनधिकृत इमारती इथपासून दिव्यापर्यंत चालू आहेत. रोज एक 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 इमारत आम्ही तुम्हाला दाखवणार. उद्या आम्ही येऊरला जाणार. काल परवा आम्ही मटक्याच्या अड्ड्यावर केलं. त्यामुळे जेवढे हुक्का पार्लर्स आहेत, अनधिकृत लेडीज बार आहेत, रमी क्लब्स आहेत, जिथे अनधिकृत बांधकामांमध्ये आहेत, तिथे आयुक्तांना आणि पोलीस आयुक्तांना माझं आव्हान आहे, एकत्रित संयुक्तिक कामगिरी करून कृपया हे तोडा, ह्याच्यावरती कारवाई करा. कारण शेवटी हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषित केलेलं रामराज्य आहे असं त्यांचं म्हणणं जर असेल, रामराज्य आहे, तर याच्यामध्ये हे जर चालत असेल तर हे कुठेतरी क्लेशकारक आहे, दुर्दैवी आहे आणि त्यामुळे कुठेतरी थांबलं पाहिजे.
कोणाची इमारत आहे काय कळलं का?
आता त्याची सी I D inquiry लागली तर समजेल कोणाचं आहे. ई डी इन्क्वायरी लावा, ई डी इन्क्वायरी लागली तर समजेल कोण भगवान आहे का रशीद आहे, अल्लाह आहे. बरेच येतात इथं दमदाटी करायला. आमचे ही इमारत तोडा, सगळ्या इमारती तोडा आणि इमारत जे बांधतात ते लँड माफिया त्यांना मोक्का लावा, त्यांना मदत करणाऱ्या अधिकाऱ्यांना पण मोक्का लावा, त्यांना मदत करणाऱ्या राजकीय पुढाऱ्यांना पण मोक्का लावा.
तुमची नक्की मागणी काय असणार आहे अशा अनधिकृत
मी जर अनधिकृत बांधकामामध्ये गुंतलो तर मला पण मोक्का लावा.
डोंबिवली प्रकरण असेल, दिवा असेल, वसई असेल, अशा लोकांना खाली करण्यासाठी म्हणजे एकंदरीत ग्राहकांना काय आव्हान असेल की अशा प्रकारे?
कृपया माझी विनंती आहे ग्राहकांना, असल्या अनधिकृत इमारतींमध्ये घरं घेऊ नका, जीव धोक्यात टाकू नका आणि आपला मेहनतीने कमवलेला पैसा अशा अनधिकृत इमारतीमध्ये टाकू नका.
आर्थिक देवाणघेवाणीच्या वादातून घनसोलीतील एका लहान मुलाचे अपहरण केल्याची घटना घडली होती. मुलाच्या पालकांनी कोपरखैरणे पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार देताच पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारावर दीड तासात आरोपीला रबाळे या ठिकाणावरून अटक केले असून अपहरण केलेल्या मुलाची सुखरूप सुटका केली आहे. आरोपी राज भालेराव आणि सतीश गरुड हे दोघेही आरोपी मुलाला नाशिकला घेऊन जाण्याच्या तयारीत असतानाच दोघांनाही रबाळे येथून अटक करण्यात आले आहे. आणखी दोघांचा शोध कोपरखैरणे पोलीस अद्याप घेत आहेत.
जय हिंद. काल कोपरखैरणे पोलीस हद्दीमध्ये संध्याकाळी साडेनऊ वाजता संजय भोसले, सेक्टर तीन, घनसोली यांच्या घरी चार आरोपितांनी त्यांच्या पंधरा वर्षाच्या मुलाला आर्थिक व्यवहारातून किडनॅप केलं. साधारण पावणे दहाच्या दरम्यान संजय भोसले व त्यांचं कुटुंबीय पोलीस स्टेशनला आलं. त्यांनी पोलिसांना तक्रार दिली. तक्रारीचं सिरियसनेस बघून आम्ही ताबडतोब तीन पथकं तयार केले. त्यामध्ये गुंडा पथक, डीबी पथक आणि स्टेशन आणि बीट मार्शल्स.
आरोपीच्या नावावरून त्याची माहिती काढली. त्या माहिती काढून आरोपितांनी ज्या मुलाला किडनॅप केलं होतं त्या मुलांवरूनच, मुलाच्या फोन नंबरवरूनच फिर्यादीला फोन केला गेला होता आणि त्यामध्ये बारा लाख रुपयाची खंडणी मागणी होती. बारा रुपये दिले तरच आम्ही तुमच्या मुलाला सोडू असे त्यांनी धमकी दिली होती. ह्या दरम्यान आम्ही आरोपिताचं आणि फिर्यादीचं बोलणं चालू ठेवून त्यांच्या पैशाची मागणी पूर्तता करतो असं आम्ही त्या खेळत ठेवलं आणि त्या अनुषंगाने आमचे गुंडा पथकाचे ए पी आय कुंभार आणि त्यांची टीम त्यांच्या मोबाईलच्या लोकेशनवर ट्रॅक करत होते. त्या अनुषंगाने दुसरी आमची D B team A P I Maharana त्यांची टीम ही साध्या वेशामध्ये फिर्यादीच्या घरी दावा धरून बसले होते आणि तिसरी team A P I Bodke आणि त्यांचे बीट मार्शल्स हे हद्दीमध्ये सर्व C C T V footage आणि त्यांचे ज्या रस्त्यावर घेऊन गेले हे चेक करत होते. ह्या ह्याच्यामध्ये आम्हाला त्यांचं location Rabale M I D C असं मिळून आलं. त्या लोकेशन आणि त्या बोलण्याच्या ह्याच्यावरून आम्हाला गाडी नंबरही कळला. मुलांनी बोलता बोलता फोनवर सांगितलं की स्कोडा पांढऱ्या कलरची गाडी आहे. त्या अनुषंगाने आम्ही त्याचं सोशल मीडियावरचं पोर्टफोलिओ चेक केला आरोपिताचं. त्याच्यावरून त्या गाडीवर एक फोटो मिळून आला. पांढऱ्या कलरची स्कोडा गाडी असं म्हटल्यानंतर आम्हाला गाडी नंबर मिळाला आणि त्या अनुषंगाने आम्ही रस्त्यावरचे C C T V footage check करत आम्ही सापळा रचला. त्या अनुषंगाने पांढऱ्या कलरची गाडी ही रबाळे एम I D सीमध्ये आमच्या ए पी आय कुंभारांच्या टीमला दिसली आणि ताबडतोब आम्ही ते इंटरव्ह्यू करून त्यामध्ये आम्ही जो मुलगा होता पंधरा वर्षाचा, पहिले त्याला वाचवण्यासाठी त्याला ताब्यात घेताना दोन आरोपी आम्ही ताब्यात घेतले. त्यातील दोन आरोपी पळून गेले. जे आरोपी ताब्यात घेतले त्यातला एक आरोपीचं नाव आहे राज भालेराव, दुसरा आरोपी आहे गरुड. बाकीचे दोन आरोपी फरार झाले, त्यांचा आम्ही शोध घेत आहोत. दोन्ही आरोपी त्यांना आम्ही कोर्टापुढे हजर केले असता कोर्टाने त्यांना दोन दिवसाची न्याय दोन दिवसाची पोलीस कस्टडी दिली आहे. ह्या आरोपी त्यांचा पूर्व इतिहास बघत असता राज भालेराव विरुद्ध नाशिक या ठिकाणी गुन्हे नोंद आहेत आणि ह्यांची ह्यांनी आणखी असे काही गुन्हे केले आहेत का आणि नक्की हे गुन्हा कुणाच्या सांगण्यात नाही केला, ह्याचं ब्रेन चाइल्ड कोण आहे याचा आम्ही तपास करत आहोत. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी शोधण्यासाठी आम्हाला माननीय आमचे पोलीस उपायुक्त ढाणे सर, आमचे ए सी पी बुधवंत सर यांनी मार्गदर्शन केलं. त्या अनुषंगाने पावणे दहा वाजता आम्हाला तक्रार प्राप्त झाली आणि अकरा वाजता आम्ही मुलाला ज्याला किडनॅप केलं होतं त्याला आम्ही सुखरूपपणे आम्ही ताब्यात घेतलेला आहे. तर तर असे काही तक्रार असतील किंवा कोणा ह्याच्यावर काही तक्रार असतील तर नागरिकांनी ताबडतोब एकशे बारा क्रमांकावर कॉल करावं आणि ताबडतोब त्या ठिकाणी पोलीस येऊन आपल्याला नक्कीच मदत करेल.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.